बरोबर आहे, बरोबर आहे, काय नाही, बरोबर आहे. आत ना आत ठेव तू फक्त. हा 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 काय नाही, काय नाही, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे. सावध राहायचं फक्त.
आणि या स्पर्धेसाठी राजू शेठ भिंताडे यांच्याकडून या स्पर्धेसाठी पिण्याच्या पाण्याची व्यवस्था केली आहे.
बरोबर आहे, रोन्या, बरोबर आहे. सांगितलं सांगितलं तसं. काय नाही, काय नाही, काय नाही. हा बरोबर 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 सावध. हा एक एक समोर समोर चल, समोर समोर चल, समोर समोर चाल, समोर समोर चाल तू.
राजू शेठ भिंताडे आपला पुणे शहर राष्ट्रीय तालीम संघाच्या वतीनं मनापासून धन्यवाद.
काय नाही, काय नाही, काय नाही. हा हा लॉक कर, लॉक कर त्याला. समोर समोर चाल, समोर समोर चाल, समोर समोर.
पुढची कुस्ती लावण्यासाठी आपण माती आखाड्यावरती यायचंय.
पुष्कर, पुष्कर रोन्या, पुष्कर, पुष्कर त्याला, पुष्कर त्याला, पुष्कर त्याला. ब्लू फिंगर सर, पुष्कर जा रोन्या, पुष्कर कर त्याला, पुष्कर पुष्कर बरोबर, पुष्कर. ब्लू फिंगर सर, पुष्कर पुष्कर. हे रोन्या चालून घे, चालून घे, चालून घे, पुढे पुढे चल. शाबास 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 शाबास.
आदित्य दुबे लाल पट्टी, निलेश शिवतरे हनुमान आखाडा निळ्या पट्टी तयार.
काय नाही, काय नाही, काय नाही. हात काढून घ्यायचा, हात काढून घ्यायचा, हात काढून घ्यायचा. हात हात फिर, हात फिर, हात हात फिर रोन्या, रोन्या हात फिरायचं.
ओ
हे रोन्या बरोबर चल, काय नाही चल. हे रोन्या बरोबर आहे, बरोबर चल. हा हा सांगितलं तसं. हा पक्का पक्का, काय नाही, काय नाही, काय नाही, गडबड नाही, गडबड नाही. तू पुढे पुढे चाल फक्त. ब्लू फिंगर जातो सर, ब्लू फिंगर. चल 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 चल. ब्लू फिंगर जातो सर. हे रोन्या पुढे चाल, पुढे चाल, तू पुढे चाल रोन्या, पुढे चाल, पुढे चाल. खाली खेच, खाली खेच, वडून चालायचं, वडून. हा काय नाही, काय नाही, बरोबर, पुढे पुढे चल. ब्लू फिंगर जातो सर. बरोबर बरोबर रोन्या, रोन्या बरोबर आहे. चाल चाल चाल, पुढे पुढे चालायचं रोन्या. काका दाखवून चल रोन्या, काका दाखवून. ब्लू फिंगर सर, काका दाखवून, काका दाखवून चल रोन्या. शाबास शाबास शाबास. सापडते तुला, सापडते तुला, डावा सापडते, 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 सापडते तुला. चल चल चल, पुढे पुढे चल तू, बरोबर आहे. सापडते रोन्या तुला.
दोन अटीतटीच्या लढती चालू आहेत.
हे रोन्या
गादी विभागामध्ये एक प्रेक्षणीय कुस्ती चालली आहे. शिवराम दादा ताले विरुद्ध हनुमान आखाडा आणि माती आखाड्यावरती सुद्धा कुस्ती चालली आहे.
बरोबर आहे, चल. काय हा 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 पक्का पक्का करा रोन्या, एक एक पक्का, एक पक्का रोन्या, बरोबर आहे.
हनुमान आखाडा विरुद्ध शिवराम दादा ताले
हे रोन्या, हे पुढे पुढे चल फक्त, पुढे चल, पुढे पुढे चल.
अशा दोन्हीकडे प्रेक्षणीय लढती सुरू आहे.
हे रोन्या पुढे चल, पुढे चल, पुढे चल. पुष्कर नुसता पुष्कर, पॅशन मध्ये पुष्कर झाला. हा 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 काय नाही, काय नाही.
शबास, पटा लागण्याचा प्रयत्न आता इकडं राऊतचा तो धुडकावलेला उतरेना.
सावध सावध राहून पुष्कर, सावध राहून, सावध राहून. हा हा पुष्कर पुष्कर, पॅशन मध्ये पुष्कर तू. सावध राहून, सावध राहून. ब्लू फिंगर सर. हे रोन्या पुढं पुढं पुढं. हे रोन्या बरोबर आहे, पुढं पुढं चल, पुढं पुढं चल. सावध राहा फक्त, सावध राहा, काय नाही sir. Blue finger, blue finger sir. पुढं पुढं चल, पुढं पुढं चल. काय नाही, काय नाही, काय नाही.
मार्केट यार्डचे प्रसिद्ध आडतदार वस्ताद मनोज शेठ वाडकर आणि बापूभाऊ बोरकर आपण या ठिकाणी उपस्थित झालात, आपलं हार्दिक स्वागत आहे.
सावध, सावध राहा फक्त, सावध राहा फक्त. काय नाही, काय नाही, काय नाही. हा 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 चल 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 सर. पॅशो पॅशो सर, पॅशो द्या सर. चल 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 चल, पुढं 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 चल सर. पॅशो पुढं चल, चल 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 सर. ब्ल्यू पॅशो सर.
वेळेनं आणि नियमानं बांधलेली कुस्ती आहे.
हा काय नाही, काय नाही, काय नाही, पुढं पुढं चल चल चल. हा नाही नाही, सावध राहायचं, सावध राहायचं. चल चल चल, पक्का पक्का. एक अटॅक रोन्या, ए रोन्या एक अटॅक पक्का कर. ए रोन्या एक अटॅक पक्का कर. दहा सेकंद आलेत. ए रोन्या चल.
रोन्या एक अटॅक.
विठ्ठल काळे वाजता आपण या ठिकाणी उपस्थित झालात, आपलं या ठिकाणी हार्दिक स्वागत आहे.
ए चल चल चल.
आणि तिकडे संपलेल्या कुस्तीमध्ये अक्षय चव्हाण शिवराम दादा तलेब विजय. संजय हांडे आणि बापूसाहेब धुमाळ आपले हार्दिक स्वागत आहे. आदित्य दुबे आदित्य दुबे लाल पट्टीमध्ये चला. निलेश शिवतरे हनुमान आखाडा निळ्या पट्टीमध्ये चला. ती कुस्ती लावण्यासाठी
ब्लू कॉर्नर दोन कोच एकाने वर थांबा. चौगुले एकाने थांबाय, बाकी खाली.
माती आखाड्यावरती कुस्ती लावण्यासाठी सुरेशजी भोसले, वस्ताद पंडित मामा साबळे,
ए रोन्या चालून घ्या तू, चालू पण चाल चल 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 पुढे पुढे पुढे. बरोबर आहे बरोबर आहे, सांगितलं तसं. हा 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 sir blue finger sir, blue finger blue finger sir.
नामदेवजी Bhosale त्यांना घेऊन जातील ओंकार दादा भिंताडे आणि त्यांच्या समवेत राजूभाऊ भिंताडे.
चल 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 चल. काय नाही काय नाही काय नाही, पुश कर. हा पक्का पक्का. काय नाही रोन्या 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 काढून घ्या, पाय पाय काढून घ्या.
आपण पुढची कुस्ती लावण्यासाठी माती आखाड्यावरती जायचंय.
ए नाही नाही स्कोर नाही स्कोर नाही. फिट राहा फिट राहा फिट राहा रोन्या, फिट राहा.
शबास.
ए फिट राहा रोन्या, काय नाही फिट राहा फिट राहा. स्कोर देऊ नको, फिट राहा फिट राहा फिट राहा. ए फिट राहा रोन्या, फिट राहा. काय नाही फिट राहा फिट राहा. काय नाही काय नाही काय नाही काय नाही, बरोबर आहे. ओपन. काय नाही काय नाही काय नाही. हा हा फिट राहा फक्त. डिफेन्स ठेव, स्कोर देऊ नको, स्कोर देऊ नको रोन्या, स्कोर देऊ नको. हे रोन्या रोन्या सावध, पक्का अटॅक पाहिजे, पक्का अटॅक. हे रोन्या पक्का साफ करतो तुला. सर ब्लू फिंगर जाते सर. चल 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 चल. काय हा शाबास पक्का रोन्या रोन्या झोला देऊन झोला देऊन झोला देऊन. काय नाही काय नाही का आकडी. हा हा खाली खाली खाली. हे रोन्या स्कोर पाहिजे बघ. अटॅक कर रोन्या, पक्का पक्का अटॅक कर, पक्का अटॅक. काय नाही काय नाही काय नाही, पाय मागे ए पाय मागे पाय मागे पाय मागे रोन्या रोन्या दमले ते पाय मागे. काय नाही रोल मार्किंग ये ना इकडं. हा हा स्कोर कर. हा शाबास. दोन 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 पाठीचा. हे अनेक अनेक हे अनेक. हे रोन्या अटॅक. दोन दिलं का नाही? दोन सर.
युवा महाराष्ट्र केसरी पैलवान अक्षय भाऊ गरुड, त्याचप्रमाणे पैलवान ऋषिकेश उर्फ बाबा भांडे आपले या ठिकाणी हार्दिक स्वागत आहे. आणि सुंदर अशी स्पर्धा सुरू आहे. अत्याधुनिक असे स्कोअरबोर्ड तालुका स्तरापासून राष्ट्रीय स्तरापर्यंत वापरता येण्यायोग्य भारतातील दोन नंबरची कंपनी खऱ्या अर्थानं या पुण्यातल्या सुपुत्रानं काढली, पवन बेंद्रे सारख्या व्यक्तीनं. आणि आज महाराष्ट्रभर नव्हे देशभर शिवनरेश नंतर MAHAKHEL पूर्ण टेक्निकल सहाय्य करतं.
हे रोन्या वायबल होतो वायबल खाली कर रोन्या, स्कोर नाही बघ.
खऱ्या अर्थानं महाखेलच्या टीमचंही मनापासून कौतुक आणि स्वागत आहे.
पूर्ण रोल झाला.
माती आखाड्यावरती कुस्ती लावण्यासाठी सुरेश भाऊ भोसले, पंडित मामा साबळे, नामदेवजी भोसले, ओंकार दादा भिंताडे आणि राजू शेठ भिंताडे आपण माती आखाड्यावरती कुस्ती लावण्यासाठी जायचंय, सर्वांना विनंती आहे.
रोन्या इकडे बघ की, ए स्कोर कर, स्कोर नाही इकडे बघ,
त्याचप्रमाणे विठ्ठल काळे वस्ताद आपणही कुस्ती लावण्यासाठी आखाड्यावरती जायचंय
वायवाला बघ
आणि त्यांना आखाड्यावरती घेऊन जातील माणिकदादा मोकाशी, पुणे राष्ट्रीय तालीम संघाचे सदस्य.
दीड मिनिट राहिला फक्त, स्कोर पाहिजे, स्कोर कर रोन्या फक्त.
माती आखाड्यावरती पाहुण्यांनी जायचंय विनंती आहे. आणि कैलास भाऊ पवार पुणे राष्ट्रीय तालीम संघाचे सदस्य, सुरेश भाऊ भोसले, पंडित मामा साबळे मामा आपण आखाड्यावरती चालायचंय माती आखाड्यावरती.
ए रोन्या
नामदेवजी भोसले, ओंकार दादा भिंताडे आणि राजू शेठ भिंताडे ज्यांनी पिण्याच्या पाण्याची व्यवस्था केली. माती आखाड्यावरती, माती आखाड्यावरती, माती आखाड्यावरती मामा.
Challenge success. Red two blue two two five.
Sureshji Bhosale, Pandit मामा साबळे, पला नामदेवजी भोसले, त्यांच्या समेत ओंकार दादा भिंताडे, राजू दादा भिंताडे.
Challenge success आहे टू फाईव्ह.
ए रोन्या स्कोर पाहिजे, बरोबर सांगितलं तसं सांगितलं तसं, बरोबर बरोबर तुझ्याकडे कुस्ती रोन्या, बरोबर आहे बरोबर आहे बरोबर, थांबणार आहे ते, ते फक्त थांबणार. चल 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 पक्का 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 रोन्या रोन्या पक्का पक्का, चिदारी चिदारी, चल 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 चल,
उपमहाराष्ट्र केसरी नामदेवजी भोसले देवळाची तले, पंडित मामा साबळे, ओंकार दादा भिंताडे, सुरेश दादा भोसले, राजूदादा भिंताडे आणि सर्व पुणे जिल्हा पुणे शहर तालीम संघाचे पदाधिकारी पहिला गणेशभाऊ मोहोळ, मनोजभाऊ मांगडे या सर्वांच्या शुभहस्ते कुस्ती लागते इकडं.
साईडला साईडला साईडला, ए रोन्या साईडला, आत ये, आत आत ये रोन्या, अटॅक कर पक्का, ए झोला दे त्याला, ताकद लावू नको, झोला दे, बरोबर आहे. एक चिदारी रोन्या रोन्या शाबास शाबास, पक्का पक्का अटॅक रोन्या साईडने, काय नाही काय नाही साईडने रोन्या, हा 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 काय नाही, काढ दे हात काढून घे, ए रोन्या एक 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 चल चल काढून घे काढून घे, बोरे दमले वा रोन्या, बरोबर आहे. ए रोन्या हा शाबास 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 शाबास, सोड नको, लपेट दे किती तिथंच, लपेट दे लपेट दे, पुष्कर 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 कर पोस्ट, साईडला साईडला देखील, हे रोन्या साईडला मार, साईडला मार की रोन्या, बाहेर बाहेर साईडला मार मार, काय नाही मार की रोन्या,
कावेरी हॉटेलचे मालक सातव पाटील आपले या ठिकाणी हार्दिक स्वागत आहे.
जो न पुष्कर तुझ्या, रोन्या हे रोन्या स्कोर कर, रोन्या स्कोर नाही.
चल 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 चल.
MAHAKHEL SPORTS कंपनीचे डायरेक्टर पवन बेंद्रे सर, आपलं या ठिकाणी हार्दिक स्वागत आहे.
ए रोन्या, स्कोर कर, अटॅक कर, अटॅक कर.
विनंती, आपण समोर यायचंय. पुढची kusti लावण्यासाठी आपण आखाड्यावरती यायचंय.
चल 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 चल, पुश कर, पुश कर.
तुमच्या समवेत आलेले
जाऊ दे सर, पॅशी द्या की सर.
शेख साहेब, आपणही यायचंय.
पुश कर, पुश कर बाहेर रोन्या, बाहेर पुश कर ना तू रोन्या, आत आत साईड. हे रोन्या, एक जितारी रोन्या, स्कोर कर रोन्या, काय होतोय स्कोर. साईड चल रोन्या, हे रोन्या साईड चल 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 की एक सापडतो रोन्या तुला, टाइम नाही रोन्या, चल.
आणि इकडं अटीतटी.